शीर्षक आहे kunkughya कुणी काळे मणी.
महाराष्ट्राची लोकसंस्कृती ही आपल्या दैनंदिन दैनंदिन जीवनातून उमटलेली आहे. स्त्रियांच्या साध्या हळूवार पण खट्याळ भावना या लोकगीतांमधून व्यक्त होतात. मराठी राज्यभाषा दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेत ग्रामीण जीवनात ग्रामीण जीवनाचं चित्र उभे करणारे, मराठी भाषेतील लोकजीवन, संस्कृती आणि गोडवा व्यक्त करणारे एक सुंदर लोकगीत आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर चला या सादरीकरणातून मराठी लोकसंस्कृतीचा आनंद घेऊया. बाई सुया घे ग दाभण घे, दातात दातवण घ्या ग कुणी, kunkughya कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, kunkughya कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, चखण्या डोळ्यांच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई. आकुड केसांच्या गोदा ताई, तुम्ही केसारी वापरा बाई. टकमका बघतील साऱ्या जणी, kunkughya कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, kunkughya कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, तुमच्या तान्हुल्या गोजिऱ्या बाळा, घ्या पाय मनगटी पायात वाळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या या माळा. पोपट पाहुली घ्या चिमणी, kunkughya कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, kunkughya कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, जीव लावीता जसा सोन्याला, जपा बायानो काळ्या मण्याला, मागा आयुख आपल्या धन्याला, काळी पोत घ्या बारा आण्याला. सावित्री आव रुक्मिणी, kunkughya कुणी काळमणी.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, kunkughya कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे.